दहशतवादी शिक्षण देणाऱ्या मदरशावर राज्यातल्या सरकारनं तात्काळ बंदी घालावी. बॉम्बस्फोटचा बदला ऑपरेशन 2 राबवून देशातल्या सरकारनं बदला घ्यावा. दिल्लीमध्ये 10 नोव्हेंबरला जो बॉम्बस्फोट घडवण्यात आला, त्या बॉम्बस्फोटाबरोबर संपूर्ण देशामध्ये जवळजवळ 33 ठिकाणी अशा पद्धतीचे बॉम्बस्फोट घडवून, अयोध्येतला राम मंदिरामध्ये बॉम्बस्फोट घडवून, अनेक हिंदूंच्या मंदिरामध्ये बॉम्बस्फोट घडवून, हिंदूंच्या मंदिरामध्ये जो महाप्रसाद होतोय त्या महाप्रसादामध्ये विष, सायनाईड सारखं विष घालून लाखो 10 लाख हिंदूंचा नरसंहार करण्याचा कट हा भारतामध्ये मदरशामध्ये मौलवींनी शिजवला होता. ह्या दहशतवादी शिक्षण देणाऱ्या मदरशावर राज्यातल्या सरकारनं तात्काळ बंदी घालावी आणि ज्या पद्धतीनं पहलगामचा बदला ऑपरेशन सिंदूर राबवून घेतला, तसा दिल्ली बॉम्बस्फोटचा बदला ऑपरेशन 2 राबवून देशातल्या सरकारनं बदला घ्यावा, अशा मागण्या हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं आज ह्या ठिकाणी निदर्शनं करून आणि मृत्युमुखी पडलेल्या त्या सर्व मृत्युमुखी पडलेल्या लोकांना श्रद्धांजली वाहून या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतोय. सरकारनं आम्ही केलेल्या मागण्यांची दखल घेतली पाहिजे. या खेपेला जे दहशतवादी सापडलेले आहेत ते डॉक्टर आहेत. 15 डॉक्टर हे पळून गेलेले आहे. एक विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठामध्ये अशा पद्धतीचं दहशतवादी कारवाईचं शिक्षण दिलं जाते. देशाला देशाच्या आतून आणि देशाच्या बाहेरून दोन्ही बाजूनी धोका आहे. अशा कट्टरपंथीय मौलवींना हुडकून काढून त्यांना खेचून काढावं व संपूर्ण देशभर कोम्बिंग ऑपरेशन राबवावं, अशी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो आणि दिल्ली बॉम्बस्फोटाचा हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं जाहीर धिक्कार करतो.
अरे हा आवाज कुणाचा? हिंदू एकतेचा. अरे हा आवाज कुणाचा? हिंदू एकतेचा. जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो, जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो.
जिहादी डॉक्टरांना फाशी शिक्षा जिहादी डॉक्टरांना फाशी शिक्षा अरे आवाज कोणाचा?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. हिंदू एकतेचा.
हा आवाज कोणाचा?
हिंदू एकतेचा.